नमस्कार, मी रेखा लोले. मी एक महादेवाचे गाणे गाणार आहे. शंभूला आवडते शंकराला आवडत, शंभूला आवडते शंकराला आवड, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते. शंभूला आवडते शंकराला आवड, शंभूला आवडते शंकराला आवड, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते. जप तप साधन काही नाही लागत, जप तप साधन काही नाही लागत, आणिक प्राणायाम महादेवाला आवडते, आणिक प्राणायाम महादेवाला आवडते. शंभूला आवडते शंकराला आवड, शंभूला आवडते शंकराला आवड, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते. कासे पितांबर सुंदर शेला, कासे पितांबर सुंदर शेला, कानी कुंडल छान महादेवाला आवडते, कानी कुंडल छान महादेवाला आवडते. शंभूला आवडते शंकराला आवड, शंभूला आवडते शंकराला आवड, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते. माणिक प्रभू म्हणे प्रीतीची पार्वत, माणिक प्रभू म्हणे प्रीतीची पार्वत, डोईवर गंगा छान महादेवाला आवडते, डोहीवर गंगा छान महादेवाला आवडते. शंभूला आवडते शंकराला आवड, शंभूला आवडते शंकराला आवड, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरीचे पाऊल छान महादेवाला आवडते. हरीचे पाऊल छान महादेवाला आवडते. शंभूला आवडते, शंकराला आवड, शंभूला आवडते, शंकराला आवड, आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते. आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते. आवडते बेलाचे पान महादेवाला आवडते. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.